हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
सर, सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ आपल्याला व्हायरल होताना दिसत आहे की नमो शेतकरीचा 6वा हप्ता आणि PM किसानचा 19वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार.
हां हां.
तर सर, या संदर्भात काही नवीन अपडेट आलेली आहे का?
नवीन अपडेट आहे. आता नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार असल्याची चर्चा सुरू आहे.
हां हां.
आता नमो शेतकरी आणि PM किसान या दोन्ही संदर्भात माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करावे, बरोबर.
हां हां.
तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता राज्यामध्ये विधानसभा निवडणूक चालू आहे आणि महायुती सरकारनं चालू केलेली महत्वाकांक्षी योजना नमो शेतकरी योजना, बरोबर.
हां हां, बरोबर आहे.
आणि नमो शेतकरी योजनेचा जो काय आता सध्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जात आहेत,
हां हां.
पण आता शेतकऱ्यांना ते वाढून वार्षिक आता 15,000 दिले जाणार आहेत.
हां, 15,000.
तर महायुती सरकार आलं तर 15,000 दिले जातील,
हं.
नाही जर आलं तर मग जे आहे ते 6,000 रुपये वार्षिक भेटतील, म्हणजे 2,000 रुपयाचा हप्ता वार्षिक 6,000 रुपये नमो शेतकरी योजनेचे.
हां हां.
जसं की आता नमो शेतकरी योजनेचा आता महत्त्वाचा मुद्दा आपला की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार,
हां
तर आता हे निवडणूक संपल्याच्या नंतर आता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो.
हां
नमो शेतकरीचा आणि PM किसानचा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार, कारण की मागला सुद्धा हप्ता PM किसानचा 18वा आणि नमोचा चौथा आणि पाचवा एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता.
हां, बरोबर आहे.
त्याच पद्धतीने आता हे सगळे हप्ते बरोबर ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे हप्ता येणार.
हं.
परंतु आता शेतकऱ्यांना हे सगळे हप्ते येण्याकरिता महत्त्वाचे कामं पण करायचे, त्यांनी त्यांचा प्रॉब्लेम असेल तर दुरुस्त करू शकतात. त्याच्यामध्ये लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम आहे, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, eKYCचा प्रॉब्लेम आहे.
हां हां. तर सर, हे लँड रेकॉर्ड म्हणजे काय होते? काही शेतकऱ्यांना असं माहिती नाही त्यांना.
लँड रेकॉर्ड म्हणजे काही नाही, जमीन नावावर आहे किंवा नाही, म्हणजे तुमचं लँड रेकॉर्ड यस किंवा नो दाखवत आहे.
हां
जर तिथं यस असेल तर प्रॉब्लेम नाही, पण नो असेल तर तुम्हाला तुमचा तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालय, PM किसानचं जे काही आहे ते तुम्हाला आपण जर पाहिलं तर तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय त्या ठिकाणी जाऊन ते दुरुस्त करू शकतात ना.
हां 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 हां.
आणि राहिला विषय आधार सीडिंगचा, आधार सीडिंगचा राहिला असेल तर आधारला बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे, नसेल तर करून घ्यायचं आहे, असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
हां, बरोबर आहे.
आणि eKYCचा प्रॉब्लेम तर सोपाच आहे, कारण की KYC जर शेतकऱ्यांनी केली असेल तर त्यांना परत करायची गरज नाही, पण केलेली नसेलच तर त्यांचे पैसे इथून पुढे येणार नाहीत.
हां
त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी KYC सुद्धा करून घ्यावी PM किसानची.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे हे सगळे PM किसानचे प्रॉब्लेम आहेत आणि PM किसानचं हे दुरुस्त केल्यावर तुम्हाला नमो शेतकरीसाठी आपोआपच पात्र केलं जाईल.
हां हां. तर सर, हे बरेचसे सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे की नमोचा 6वा हप्ता आणि PM किसानचा 19 हप्ता उद्या जमा होणार, 2 दिवसांनी जमा होणार.
सध्या नवीन
तर हे सत्य काय आहे सर याच्यामध्ये?
सत्यता याच्यामध्ये काहीच नाही, कारण की सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि याच्यामध्ये कृषी विभागाने असं डिटेलमध्ये अपडेट दिलंच नाही, त्यामुळे असं अजून काही कन्फर्म तारीख झाली नाही.
हां.
पण डिसेंबर महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये शक्यता आहे येण्याची, कारण त्याचा कालावधीच आहे डिसेंबर ते मार्चपर्यंत हा कालावधी आहे आता पुढच्या हप्त्याचा.
हां हां हां. हां. हां, पुढच्या हप्त्याचा समजा डिसेंबरमध्ये नाही तर तर जानेवारीमध्ये, म्हणजे 2 महिन्याच्या आसपास भेटणार.
हा. हां.
समजा अजून फिक्स तारीख आलेली नाही.
नाही, फिक्स तारीख कन्फर्म झाली नाही अजून तरी पण एवढं आहे की आता जे महायुती सरकारचा जाहीरनामा आहे,
हां. हं.
एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, या महायुती सरकारनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा जाहीरनामा दिलेला आहे, वचननामा.
हां हां. हां.
त्यांनी सांगितलं की जर परत आमचं सरकार आलं तर जे काही नमो शेतकरी योजना आहे, जी काही शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक भेटतात, ती आम्ही 6,000 रुपयावरून 15,000 शेतकऱ्यांना वार्षिक देऊ.
हां.
म्हणजेच बघा ना, आता 15,000 म्हणजे 5,000 रुपयाचा हप्ता, 5,000 रुपये, आता जसं की 2,000 रुपयाचा येतो ना हप्ता नमोचा, तसं त्यांनी 5,000 रुपयाचा हप्ता देऊ अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे.
हो. हां. हां, बरोबर आहे.
जसं की बा सरकार आलं तर, सरकार जर नाही आलं तर मग महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर मग ही नमो शेतकरी योजना चालू राहते का बंद पडते का सरकार ते सरकार वाढवते, याच्यामध्ये बघण्यासारखं आहे.
हां. हां. हं.